सर्वांना सस्ने जय जिजाऊ. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून काम करत असताना गेल्या 32 वर्षामध्ये अनेक घडामोडी महाराष्ट्रामध्ये झाल्या. एक वैचारिक अधिष्ठान मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सर्व सामाजिक चळवळींना मिळालेलं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा त्याची घुसळण व्हावी या अनुषंगानं या महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन दिनांक 18 मार्च 2025 वेरूळ येथून मराठा जोडो अभियान जिजाऊ रथयात्रा निघणार आहे. ती 1 मे लाल महाल पुणे येथे त्याचा समारोप होणार आहे. मी या अनुषंगानं महाराष्ट्रातल्या तमाम संभाजी ब्रिगेडच्या सर्व माझ्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांना आणि सहानुभूतीदारांना नम्र आवाहन करू इच्छितो की आपण मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या संख्येनं जिजाऊ रथयात्रेमध्ये सहभागी व्हावं, त्यांचं स्वागत करावं. आज माणूस माणसापासून झपाट्यानं दूर झालेला आहे. राजकीय समानता प्रस्थापित करत असताना सामाजिक विषमता व तेढ पराकोटीची वाढलेली आहे आणि म्हणून शिव फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा घराघरात पोहोचली पाहिजेत. जोपर्यंत ही विचारधारा घराघरात आणि मनामनामध्ये जाणार नाही तोपर्यंत या देशामध्ये परिवर्तन होणार नाही आणि म्हणून या अनुषंगानं या जिजाऊ रथयात्रेचं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं संभाजी ब्रिगेडने सुद्धा महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक जिल्हा तालुक्यामध्ये याच्या स्वागताची तयारी केलेली आहे आणि आपण सर्व ज्या काही सामाजिक संघटना आहेत ज्या या विचारधारेला मानतात त्या सर्व सामाजिक संघटनांना माझं नम्र आवाहन राहील की आपण सुद्धा या जिजाऊ रथयात्रेसाठी प्रचंड ताकदीनं सहकार्य करावं, त्याच्यामध्ये सहभाग व्हावा व त्याचं स्वागत करावं. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मागच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रभर एक दौरा आयोजित करण्यात आला होता. त्या दौऱ्यानिमित्त संभाजी ब्रिगेडचं पुनर्गठन, पुनर्बांधणी हा मूळ विषय घेऊन संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करण्यात आला. त्यामध्ये वेगवेगळे जे काही जुने सहकारी होते, जुने अनेक मंडळी होती जी आमच्यासोबत जे काम करत होती आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करते, अशा अनेक लोकांसोबत चर्चा झाल्या. अनेक जुन्या नव्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा झाल्या. अनेक सर्व कार्यकर्त्यांची भावना ओळखून पुढील नवीन बांधणीच्या स्वरूपामध्ये सकारात्मकरित्या नवे कार्यकर्त्यांना संधी देणे आणि जे काही लोक ज्यांची राजकीय इच्छाशक्ती आहे त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संधी देणं हे विषय घेऊन आमची ही बांधणी चालू आहे. संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्रभर दौरा मी आखला होता. माझे काही सहकारी मित्र आणि संभाजी ब्रिगेडची टीम या दौऱ्यामध्ये सहभागी होती. 15 दिवसाचा हा दौरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विभागीय बैठका संपन्न झाल्या. त्यामध्ये कार्यकर्त्यांचं सर्व विचार ऐकून घेणे आणि पुढील कार्यकारणी पुनर्बांधणी करणे, पुनर्संघटित करणे या अनुषंगानं या बैठकीचं मुख्य उद्देश होतं आणि नवीन कार्यकर्त्यांना या मध्ये संधी देणं हा एक व्यापक धोरण घेऊन संभाजी ब्रिगेडचा हा दौरा संपन्न झाला. या दरम्यानच्या काळामध्ये अनेक कार्यकर्ते, अनेक लोक येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की अनेक लोकांना आपण इच्छुक आहेत, जे जुने आमचे सहकारी आहेत, कारण 1992 पासून मी स्वतः काम करतो. 92 पासून जे काही आणि माझे काही अनेक सहकारी सुद्धा यामध्ये काम करतात आणि या सर्वांसोबत एक ऋणानुबंध निर्माण झालेले आहेत. म्हणून अनेक लोकांना आता जी काही महाराष्ट्रामध्ये राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे, ती पोकळी महापुरुषांच्या विचारांना भरून काढणं ही संभाजी ब्रिगेडची जबाबदारी आहे. आणि मग या विचाराला मानणारे लोक, ज्यांना राजकीय इच्छाशक्ती आहे, समाजकारणाची इच्छाशक्ती आहे, या सर्व लोकांना इथं संधी मिळणार आहे. आणि त्यांना आम्ही नम्रपणे आवाहन करतो की जे जे आमचे जुने सहकारी असतील, जे वेगळ्या गोष्टीमुळं कशा काही कारणामुळं बाहेर गेलेले असतील, परत एकदा त्यांना इथं येण्याची संधी आपण देतोय. त्यांना आपण आवाहन करतोय की तुमचं आम्ही स्वागत करू, परंतु मिशन सोशो पॉलिटिक्स ही भूमिका घेऊन आम्ही बाहेर पडलेलो आहे. आणि या मिशन सोशो पॉलिटिक्समध्ये आज ही काळाची गरज ठरलेली आहे, कारण आज वर्तमानामध्ये प्रतिगामी अवस्था मोठ्या प्रमाणामध्ये फोफावलेली आहे. तुमच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो की रोज महापुरुषांच्या बदनाम्या करणं, महापुरुषांचं विकृतीकरण करणं हे प्रचंड मोठं षडयंत्र महाराष्ट्रामध्ये चालू आहे. जातीय जातीमध्ये दंगली लावणं, जातीय तेढ निर्माण करणं हे सुद्धा काम चालू आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे काही छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, हे काय महामानव आहेत, या महामानवांना बदनामी करण्याचा सपाटा सुरू झालेला आहे. आणि इतिहासाचं विकृतीकरण करून इतिहासामध्ये घाळघोळ करण्याचं काम वर्तमान प्रतिगामी व्यवस्थेच्या काही लोकांनी सुपारी घेऊन सुरू केलेलं काम आहे. परंतु याच वेळेस काही खरे इतिहासकार, इतिहास संशोधन करणारे, इतिहास लेखन करणारे, सत्य इतिहास लेखन करणारे असे इतिहासकार आजही महाराष्ट्रामध्ये जिवंत आहेत आणि ती लोक खरा इतिहास समाजासमोर आणतात. परंतु ही लोक खरा इतिहास समाजासमोर आणत असताना या प्रतिगामी व्यवस्थेतील काही विकृत वांडगुळांना हे पचनी पडत नाही. त्यांना अपेक्षित ब्राह्मणी व्यवस्थेचं जे काही इतिहास आहे ते त्यांना पाहिजे असतो. परंतु खरा इतिहास आणि खोटा इतिहास यामध्ये जर आपण विचार केला तर सत्य इतिहासाचं लेखन व्हावं ही संभाजी ब्रिगेडची सातत्याची भूमिका आहे. आणि सत्य इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा, इतिहासाचं संशोधन व्हावं ही सुद्धा संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. त्यामुळं जर कोणी अशा इतिहास संशोधकांना जे की इतिहासाचं सत्य लेखन करतात, इतिहास संशोधन करतात, आपल्या खरे विचार महापुरुषांचे लोकांसमोर मांडतात, जे काही व्याख्याते असतील, जे काही लेखक असतील, त्या सर्वांना संरक्षण देण्याची जबाबदारी संभाजी ब्रिगेडची आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कुण्याही विकृती माणसाने जर अशा पद्धतीचं षडयंत्र रचून जर इतिहास संशोधकांना आणि इतिहास लेखकांना धमकी देण्याचं काम केलं तर संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईलनं त्यांना धडा शिकवणार, त्यांना सोडणार नाही. कारण काल परवा त्या कोरटकरनं जे काही कृत्य केलेलं आहे, अमानवी कृत्य त्यांनी केलेलं आहे. लोक खऱ्या बोलणाऱ्या लोकांना त्यांच्या जबानी छाटण्यासाठी ही पोचलेल्या अवलादी आहेत आणि यांना सुद्धा, कोरटकरला सुद्धा आम्ही जिथे भेटणार तिथे ठोकणार हे निश्चित ठरलेलं आहे. आणि इथून पुढेही कोणी अशा पद्धतीनं जे काही विकृती करण करणार त्यांना आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज पुन्हा एकदा ही विचारधारा समाजामध्ये घेऊन जाण्यासाठी सर्व कार्यकर्ते, ज्या ज्या लोकांना वाटते, ज्या ज्या सामाजिक चळवळींना वाटते की संभाजी ब्रिगेड हे यांनी उचललेले पाऊल योग्य आहे, तर त्या सर्व सामाजिक चळवळींना जे जुन्या सहकारी जे आहेत, जे आयडिओलॉजी सोडून काही दूर गेले होते, काही वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये गेले असतील, परंतु काही आजही वेगवेगळ्या सामाजिक संघटनांमध्ये काम करतात, त्यांना सुद्धा आव्हान आहे की आपण समाजकारण करा. समाजकारण करत असताना सामाजिक आमचं कुठेही त्याला बंधन राहणार नाही, परंतु ज्यावेळेस राजकीय निर्णय घेण्याची वेळ येते त्यावेळेस संभाजी ब्रिगेड एक पर्यायी राजकीय पक्ष म्हणून, राजकीय सामाजिक संघटन पक्ष म्हणून संभाजी ब्रिगेडकडे आज बघितल्या जाते. त्याला बळकटीकरण करण्यासाठी आपण तुम्ही मोठ्या संख्येने सहकार्य केलं पाहिजे. मराठा सेवा संघाने दिलेली पंचसूत्री आदरणीय खेडेकर साहेबांनी, शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, प्रचार प्रसार माध्यम सत्ता आणि राजसत्ता. आणि ही पंचसूत्री जर मिळवायची असेल तर तुम्हाला समाजकारणाला राजकारणाची जोड द्यावीच लागणार आहे. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडनं ही भूमिका घेतलेली आहे की 100% समाजकारण आणि 100% राजकारण या अनुषंगाने आपण पुढची वाटचाल केली पाहिजे. संभाजी ब्रिगेडचे जे काही जुने सहकारी माझे असतील त्यांना, ज्यांना सामाजिक काम करायचं असेल त्यांनी निश्चितच सामाजिक काम करावं, परंतु राजकीय इच्छाशक्ती ज्यांच्यामध्ये असेल तर त्यांच्यासाठी राजकीय दारं आमचे मोकळे आहेत. आणि सामाजिक काम आणि राजकीय काम काही वेगळं नसते, एक लक्षात घ्या भावांनो. कारण समाजकारण करत असताना दैनंदिन रोज आपण जे काही विषय सोडवतो ते समाजकारणाच्या अंगानं सोडवावं लागतात आणि निवडणूक आली की राजकारण येते. त्यामुळे निवडणुकीमध्ये आपली मतं या विचाराला पडली पाहिजेत, ही आमची सातत्याची भूमिका आहे. त्यामुळे हा गैरसमज जे काही निर्माण लोक करून देतात की संभाजी ब्रिगेड आता राजकारणात आलं, मग आता आम्ही समाजकारणच करू, म्हणजे नेमकं काय समाजकारण आणि राजकारण हे आपण मूळ समजून घेतलं पाहिजे. समाजकारण हेच राजकारण हे छत्रपती शिवाजी महाराजांना मांडलेले शिवसूत्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या शिवसूत्रानुसार पंचसत्ता ताब्यात घेण्याच्या दृष्टिकोनातून संभाजी ब्रिगेडनं उचललेलं हे सर्वात मोठं आणि अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे आणि त्याला सहकार्य करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण सर्व सामाजिक संघटनेच्या वेगवेगळ्या चळवळीतल्या लोकांनी या ताकदीनं येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडला सहकार्य करावं व आपण ज्यांना ज्यांना या चळवळीमध्ये संभाजी ब्रिगेड पक्षामध्ये यायचं त्यांच्यासाठी संभाजी ब्रिगेडचे दारं उघडी आहेत. नवीन लोकांना संधी देण्याचं काम आम्ही या अनुषंगाने करतोय. ही भूमिका त्यावेळेस घेतलेली, ती भूमिकाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला 24 वर्षे उलटले आणि 24 वर्षाचा प्रदीर्घ काळ गेल्यानंतर आम्ही मिशन सोशिओ पॉलिटिक्स ही भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेडला राजकीय वळण, समाजकारणाला राजकारणाची जोड देत एक नवीन आयाम देण्याचं काम आम्ही केलं. त्यामुळं जे जे लोक या चळवळीमध्ये सामील होण्यास इच्छुक आहेत, माझे जुने सहकारी असतील, काही कालांतराने काही नाराज होऊन गेले असतील, एक लक्षात घ्या, संघटन असेल, पक्ष असेल, ते काम करत असताना आपल्याला कुठेही आपले जुने सहकारी असो की मित्र असो, तिथं आपल्याला एक काम करणारी फळी आपल्याला लागत असते. आपल्याला आज काळाची गरज ओळखून आपण ज्या ज्या ठिकाणी काम करत असाल ते ठिकाणी तुम्ही राजकीय काम करतही असाल, वेगळ्या पक्षातही काम केलं असेल, तुम्ही जे महापुरुषांची विचारधारा म्हणून तुम्ही स्वीकारताय त्या महापुरुषांच्या विचारधारेचं सरकार आपल्याला आणायचं असेल तर संभाजी ब्रिगेडशिवाय पर्याय राहणार नाही. जे जे वेगवेगळ्या पक्षामध्ये आज काम सामील आहेत त्यांना वाटत असेल संभाजी ब्रिगेडमध्ये यायचं तर त्यांना आम्ही आमचे दरवाजे मोकळे आहेत, आम्ही त्यांचं स्वागत करतो. जे सामाजिक चळवळीत काम करतात त्यांना त्यांच्यासाठी आमचे दरवाजे मोकळे आहेत. जे काही संभाजी ब्रिगेड नावाने वेगवेगळे त्यांनी छोटे छोटे घटक काढलेत, काहीतरी नाव वेगळे संभाजी ब्रिगेड म्हणून नाव दिलेले आहेत, जे आमच्यातले नाराज गटातले आहेत, जे आमचे जुने सहकारी होते त्यांनी तिथे गेलेले आहेत, त्यांचं सुद्धा आम्ही या प्रसंगी स्वागत करतो. त्यांनी जर इथं आमच्यामध्ये येत असाल आणि मिशन सोशिओ पॉलिटिक्सची भूमिका घेऊन ते आमच्यासोबत पूर्णपणे कार्यरत असाल तर त्यांचे सुद्धा आम्ही स्वागत करतो. या प्रसंगी सर्वांचं मी स्वागत करतो आणि जिजाऊ रथयात्रेसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण प्रचंड ताकदीनं ही जिजाऊ रथयात्रा यशस्वी करावी, कारण मराठा सेवा संघाचं ध्येय आणि धोरण एकच आहे की मराठा समाज संघटित करणे व उर्वरित बहुजन समाज सोबत घेऊन चालणे ही ध्येय आणि धोरण मराठा सेवा संघाचं आहे. ते ध्येय धोरण यशस्वी करण्यासाठी जिजाऊ रथयात्रा आहे, त्यामुळं आपण सर्वांनी सहकार्य करावं एवढं मी बोलतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.